नमस्कार, Shilpa's Kitchenमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण आंबोळी आणि काळ्या वाटाण्याची रेसिपी पाहणार आहोत. हे बघा, इथे मी 1.5 पेले, हा जो पेला आहे ह्या मापाने 1.5 पेले मी तांदूळ घेतलेले आहेत. हा राशनिंगचा जाडा तांदूळ आहे. 1.5 पेले आपण तांदूळ घेतले म्हणून अर्धाच पेला आपल्याला उडीद डाळ घ्यायची आहे आणि 3 छोटे चमचे चण्याची डाळ घ्यायची आहे. जास्त घेऊ नका, 3 चमचे पुरेसे आहेत. आणि मेथीचे दाणे थोडेसेच घेतलेले आहेत. मेथी आणि चणा डाळ मी एकत्र केले. तांदूळ, डाळी ह्या सगळ्या मी 3-4 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आणि साधारण 8 तास आपल्याला ह्याला भिजून द्यायचं आहे. 8 तासानंतर मिश्रण दळण्यापूर्वी एक पेलाभर, ज्या पेल्याने आपण तांदूळ घेतलेलं तेवढाच एक पेला मी जाडे पोहे घेतलेले आहेत. हे 15 मिनटं आधी भिजत ठेवायचे आहेत. जर पोहे नसतील तर तुम्ही भात घेतला तरीही चालेल. पहिल्यांदा मी इथे तांदूळ दळून घेतलेला आहे. नंतर मग उडीद डाळीतलं सगळं पाणी काढून उडीद डाळ दळून घ्यायची आहे. बारीकसर आपल्याला हे सगळं व्यवस्थित मिक्सरमधनं फिरून घ्यायचं आहे, जाडसर नको आहे आपल्याला. आता चण्याची डाळ आणि मेथीचे दाणेही मी मिक्सरमधनं फिरून घेतलेले आहेत. सगळ्यात शेवटी आपल्याला पोहे किंवा भात जे असेल ते दळायला घ्यायचं आहे. पोहे किंवा भात टाकताना थोडंसं त्याच्यामध्ये साधारण 4 ते 5 छोटे चमचे पाणी टाकायचं आहे. हे बघा, असं एकदम सगळं मिश्रण मी बारीकसर मिक्सरमधनं दळून घेतलेलं आहे. आपल्याला दळून घ्यायचं आहे आणि एका साईडून आपल्याला एक दिशेने चांगलं 5 मिनटं व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. आता झाकणला ठेवून बरोबर 10 ते 12 तास मी ह्याला आंबून देणार आहे. काळे वाटाण्याच्या उसळसाठी आदल्या रात्रीच इथे मी पाव किलो काळे वाटाणे घेतले. ह्याला 2-3 पाण्याने स्वच्छ धुतले. आता ह्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे. मीठ आधीच टाकून ठेवायचं आहे आणि काळे वाटाणे शक्यतो 8 ते 9 तास व्यवस्थित भिजून द्यायचे. आणि मीठ टाकल्यामुळे काय होतं, काळे वाटाणे पटकन शिजतं, नाही तर असे शिजत नाहीत, म्हणून मीठ टाकणं फार गरजेचं आहे. आदल्या रात्रीच तुम्ही भिजत ठेवताना त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाका. सकाळी काळे वाटाणे 2-3 पाण्याने उपसून घेतलेत. कुकरमध्ये 1.5 ग्लास पाणी घालून हे वाटाणे आपल्याला मीडियम गॅसवर 8 शिट्ट्या करून घ्यायच्या. त्याच्या 8 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर पूर्णतः थंड करून घ्यायचे. मध्ये जराही कुकर उघडू नका.
कुकर थंड होईपर्यंत आपण वाटण पाहूया. 5 मोठे कांदे घेतलेत, 1 वाटी सुकं खोबरं किसलेलं घेतलं आहे, मीठ घ्यायचं 1 चमचा, छोटंसं आल्याचे तुकडे मी करून घेतलेत, 25 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, 1 चमचा बडीशेप, 1 चमचा इथे जिरं घेतलं आहे, साधं जिरंच घ्यायचं आहे, 1 चमचा धणे, 2 हिरवी वेलची, 3 लवंग, 4 काळी मिरी, 1 चमचा सफेद तीळ, 1 चमचा ओवा. हे वाटण आपण खरपूस भाजून घ्यायचं आहे. हे एवढं वाटप लागणार नाही आहे, हे मी आठवडाभराचं वाटप करून घेतलेलं आहे. जेवढी तुमची उसळ जी तुम्हाला ग्रेव्ही पाहिजे त्याप्रमाणे अंदाजाने तुम्ही हे वाटप टाका, न घालता वाटप करून घ्यायचं आहे. कुकर आपला थंड झाला आहे. आता आपण आपले काळे वाटाणे शिजलेत की नाही ते पाहूया. हे बघा, छान असे शिजले गेलेत. म्हणून रात्री भिजत घालताना त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायला विसरू नका. आंबोळीचं जे बॅटर आहे तेही आपलं छान असं फुलून आलं आहे. आता हे मी छोट्या पातेल्यामध्ये काढून घेते. आता जे आपण बॅटर काढून घेतलं आहे त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर एकाच दिशेने आपल्याला हे फेटायचं आहे. साधारण 2-3 मिनटं फेटून घ्यायचं आहे. काळ्या वाटाण्याच्या उसळीसाठी फोडणीचं साहित्य पाहूया. अर्धा बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे, 1 टोमॅटो घ्यायचा आहे चिरून, चवीनुसार मीठ, 2 इथे मी कोकम घेतलेले आहेत, मोठेच घ्या जरा, 1 चमचा गोडा मसाला, 1.5 चमचा मालवणी मसाला. मालवणी मसाला नसेल तर तुम्ही साधा मसालाही घेऊ शकता. हळद आणि हिंग मी एकत्र घेतलेली आहे, कोथिंबीर चिरलेली आणि कढीपत्ता. आता फोडणीसाठी इथे 1 चमचा मी तेल घेतले. तेल गरम झाल्यावरती अर्धा कांदा जो आपण चिरलेला तो टाकायचा आहे, चिरलेला कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता शक्यतो तुम्ही चिरूनच टाका, नाही तर मुलं वेगळं करतात, म्हणून मी चिरलेलाच टाकते. टोमॅटो टाकला आहे. हे व्यवस्थित एकजीव होऊन द्यायचे आहे. नंतर हळद आणि हिंग टाकली आहे. मालवणी मसाला, मालवणी मसाला नसेल तर तुमच्याकडे जो मसाला असेल तो तुम्ही टाकू शकता. आता हे बघा, छान असं भाजलं गेलेलं आहे मसाला आपला. आणि आता ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर थोडीशी टाकलेली आहे. आपलं वाटण थंड झाल्यानंतर मी वाटण करून घेतलेलं आहे.
हे बघा, कांदा लसूण खोबऱ्याचं जे वाटण आपण केलेलं ते टाकायचं आहे. जेवढं तुम्हाला दाटसरपणा पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही हा वाटण टाकू शकता. मी ते 3 चमचे घेतलेले आहेत आणि थोडे मी काळे वाटाणे काढून घेतले आहेत उकडलेले. आणि ह्याला आता मिक्सरमधनं आपल्याला फिरून घ्यायचं आहे थोडंसं पाणी टाकून. हे बघा, हे जे आपण काळ्या वाटाण्याचं वाटप बनवलेलं ते टाकलेलं आहे. तेल कमी टाकलेलं आहे कारण की गावच्या साईडला भाजीमध्ये तेल कमीच टाकलं जातं आणि काळ्या उसळीच्या म्हणजे उसळ जी बनवतो त्याला तेल कमीच असतं, म्हणून मी तेलाचा कमी वापर केला आहे. आणि हे बघा, जे वाटाण्याचं वाटप आपण केलेलं त्याच्यातलं थोडंसं पाणी मिक्सरला फिरून मी टाकलेलं आहे. आता आपल्याला ह्याला व्यवस्थित वाफेवर शिजून द्यायचं आहे. हे बघा, छान उकळी आली आहे. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ तुम्ही आताही टाका किंवा नंतर टाका, तुम्हाला जसं सोयीस्कर वाटेल त्याप्रमाणे करा. आणि इथे मी कोकम टाकलेली आहे. कोकणामध्ये कोकम ही वापरली जाते. कोकम टाकल्यानंतर चांगली 5 मिनटं मी वाफ आणून दिलेली आहे. हे बघा, छान अशी वाफ आपली आलेली आहे. आता ह्याला एकजीव करून घेऊया. छान असं एकजीव झालं आहे. आता आपण जो गोडा मसाला घेतला तो टाकायचा आहे. गोडा मसाला आधी टाकू नका, पूर्ण आपलं वाटण जे आपण वाटप केलेलं ते शिजल्यानंतरच गोडा मसाला टाका. आता काळ्या वाटाणे जे आपण बॉईल करून घेतलेले ते टाकायचे आहेत. आणि हे बघा, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ वगैरे आपण आधीच टाकलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मला अजून पाणी ॲड करायचं आहे, तर पाणी शक्यतो गरमच टाका. मी गरम पाण्याचा वापर केला आहे. एक पेलाभर मी गरम पाणी टाकलेलं आहे. आणि झाकण लावून 15 मिनटं मंद आचेवर आपल्याला शिजून द्यायचं आहे. जराही डिस्टर्ब करायचं नाही, झाकण काढू नका. आता आपण आंबोळीसाठी इथे मी भिड्याचा तवा घेतला आहे. तवा व्यवस्थित गरम झाल्यानंतर इथे मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. माझ्याकडे नारळाची शेंबी नव्हती म्हणून मी कांदा जो आहे तो घेतलेला आहे. त्याला तेल लावून मी हे भिड्यावरती पसरून दिलं आहे. आणि बॅटर टाकताना आपल्याला ढवळून टाकायचं आहे. हे बघा, तवा आपला जो भिडा किंवा तवा जो घ्याल तो व्यवस्थित गरम झालेला पाहिजे. आणि आता हे आपण तव्यावरती टाकल्यानंतर गॅसची आच आपल्याला मीडियम ठेवायची आहे. आधी आपली गॅसची आच जी होती ती फास्ट होती, आता मीडियम करायची आहे. आणि वरची बाजू जरा कोरडी होत आली कीच आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आधी झाकण ठेवू नका. जर आधी झाकण ठेवलं तर अशी जाळी पडणार नाही, म्हणून आधी वरून पूर्ण वरची बाजू कोरडी होत आली की आपल्याला झाकण ठेवायचं आहे. हे बघा, तुम्ही बघतच असाल, तुम्हाला ही वरची बाजू आता कोरडी दिसत असेल बघा, थोडी थोडी आता कोरडी होत चालली आहे. आता मी झाकण ठेवलं आहे. झाकण जास्त वेळ ठेवायचं नाही आहे. साधारण 1 ते 10 अंक मी मोजणार आहे. 10 अंक मोजल्यानंतर झाकण काढायचं आहे. म्हणून तुम्हाला इथे मिनटं किंवा सेकंड सांगितलं नाही, 1 ते 10 अंक तुम्ही मोजा आणि आपल्याला ही बाजू पलटी करून घ्यायची आहे. आंबोळी काही काही ठिकाणी जाडसर केली जाते, काही काही ठिकाणी मध्यम अशी केली जाते. मी पहिली जी दाखवली आहे ती जाडसर दाखवली आहे. आता आपण जी दुसरी आंबोळीची रेसिपी दुसरी आंबोळी पाहणार आहोत ती आपण मीडियम अशी पाहणार आहोत. हे बघा, अशी दुरडीवरती काढून घेतली आहे.
अशी दुरडीमध्ये काढून घ्यायची.
दुरडी म्हणजे टोपली, एवढं लक्षात ठेवा, कारण की कोकणामध्ये दुरडी बोलली जाते. आता पुन्हा मी तेल लावून घेणार आहे. तेल कमी लागतं आंबोळीला, तेल जास्त लागत नाही. फक्त आपल्याला तेल असं शेंबी, नारळाच्या शेंबीनी किंवा असं काय ब्रश वगैरे काय असेल तुमच्याकडे त्याच्याने तुम्ही पसरून घ्या. आता हे बघा, ही आंबोळीचं जे बॅटर आहे ते मी पसरवलं आहे. ही जी आंबोळी आपण बनवणार आहे ती मीडियम आपल्याला बनवायची आहे, म्हणून मी ही जरा पसरवली आहे. आणि वरची बाजू कोरडी होत आली की मगच झाकण ठेवायचं, आधी झाकण तुम्ही ठेवू नका, नाहीतर जाई पडत नाही. हे बघा, आता छान अशी कोरडी होत आली आहे. हे बघा, छान अशी जाई पण तुम्हाला दिसेल. आता झाकण ठेवून 1 ते 10 अंक मोजायचे आहेत आणि मग झाकण काढून टाकायचं आहे. हे बघा, आता मी झाकण काढून टाकलं आहे. एकदम कोरडी झाली वरची बाजू, तेल वरून टाकायची गरज नाही आपल्याला. आता हे आपल्याला एकदम मऊ लुसलुशीत असते म्हणून हलक्या हाताने हे आपल्याला पलटून घ्यायची आहे. पलटून घेतल्यानंतर साधारण 5 अंक मोजा तुम्ही, 1 ते 5 पर्यंत मोजा आणि ही आंबोळी काढून घ्या. हे बघा, मोकळ्या झाल्या आहेत सगळ्या जागा. आता ही मी दुरडीवर पलटून घेतली आहे. हे बघा, किती छान अशी जाळी पडली आपल्या आंबोळीला. दुपारचा जेवणाचा बेत असा छान असा रंगला आहे. मऊ लुसलुशीत जाळीदार अशी आपली आंबोळी तयार झालेली आहे. ब्रेड किंवा पावालाही मागे टाकेल. हे बघा, असे एकदम लुसलुशीत असे झालेले, कुठेही चिकट असं नाही झालेले आहे. तेलही जास्त वापरलं गेलं नाही आहे. जे हेल्थ कॉन्शियस असेल त्यांच्यासाठी तर ही रेसिपी बेस्ट आहे. काळ्या वाटाण्याची उसळ, काळ्या वाटाण्याच्या उसळला तेल बघा कमी वापरलं आहे तरीही छान अशी तरीसारखं दिसतंय तुम्हाला बघा. आणि वरण आणि भात, कोकणातला माणसाला वरण भात हे लागतंच आणि त्यातल्या त्यात वरण हे लागतंच. व्हेज असो की नॉनव्हेज असो त्याला वरण हे लागतंच, वरणाशिवाय त्याचं काही चालतच नाही. आणि आता कैरीचा छान सीझन चालू आहे. छान अशी मी छोटीशी कैरी घेतलेली, ती चिरलेली आहे. त्याच्यावरती काही नाही, फक्त मीठ आणि तिखट पेरलेलं आहे.
असं ही आपली जेवणाची रेसिपी तयार छान झालेली आहे. तुम्ही हा बेत एकदा करून बघा, तुमच्या घरच्यांनाही सगळ्यांना आवडेल. आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. अशीच नवीन नवीन रेसिपी पाहत राहा आणि मला करण्यासाठी प्रोत्साहित करा. तर तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडली असेल, ट्राय करा. शिल्पा चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.